दुःखाला टाळण्यासाठी हसण्याची सुपर पॉवर. आपल्या आयुष्यात दुःख आणि ताणतणाव येणं स्वाभाविक आहे. आपण सगळेच कधीतरी दुःखी किंवा तणावाखाली असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की हसण्याची एक अद्भुत शक्ती आहे, जी आपल्याला या दुःखातून बाहेर पडायला मदत करू शकते? दुःख आणि ताण हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहेत. कामाच्या ठिकाणी असो, घरी असो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी दुःख आणि ताण आपल्याला ग्रासून टाकतात. ते आपल्या मनावर आणि शरीरावर परिणाम करतात, आपल्याला थकून टाकतात आणि आयुष्यातील छोट्या छोट्या आनंदाच्या क्षणांकडे दुर्लक्ष करायला लावतात. जेव्हा आपण दुःखी आणि तणावाखाली असतो, तेव्हा कधीकधी आपल्याला वाटतं की जगच संपलं आहे. पण हे खरं नाही. दुःख आणि ताण तात्पुरते असतात आणि ते आपल्याला अधिक मजबूत बनण्याची संधी देतात. आपल्याला फक्त त्यांना कसं हाताळायचं हे शिकायचं आहे. आपल्या आजूबाजूला पाहिलं तर लक्षात येतं की दुःख आणि ताण किती सामान्य आहेत. लोक आपलं दुःख लपवण्याचा प्रयत्न करतात, पण ते त्यांच्या मनात कायम असतं. आपल्याला हे शिकण्याची गरज आहे की दुःख आणि ताण यांचा सामना कसा करायचा. हसण्याची शक्ती खूप मोठी आहे. जेव्हा आपण हसतो तेव्हा आपलं मन आणि शरीर दोन्ही आनंदी होतात. हसण्यामुळे आपला ताण कमी होतो आणि आपल्याला आनंद मिळतो. ते आपल्याला आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेण्यास मदत करतं. हसण्यामागे एक विज्ञान आहे. जेव्हा आपण हसतो तेव्हा आपल्या मेंदूतील रसायनांमध्ये बदल होतात. हे बदल आपल्याला आनंदी करतात आणि आपला ताण कमी करतात. हसण्यामुळे आपलं शरीर मजबूत होतं आणि आपल्याला ऊर्जा मिळते. उदाहरणार्थ, माझा एक मित्र होता ज्याला कर्करोग झाला होता. तो खूप दुःखी होता, पण त्याने हसण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या मित्रांसोबत वेळ घालवला आणि त्यांच्यासोबत मनसोक्त हसला. हसण्याने त्याचं दुःख कमी व्हायला खूप मदत झाली. हसण्याची ही सुपर पॉवर आपल्याला दुःखाला टाळायला मदत करू शकते. आपल्याला फक्त हसण्याचा निर्णय घ्यायचा आहे आणि आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिकायचा आहे. थोडक्यात सांगायचं तर हसण्याची सुपर पॉवर आपल्याला दुःखातून बाहेर पडायला नक्कीच मदत करू शकते. आपल्याला फक्त हसण्याचा निर्णय घ्यायचा आहे आणि आपल्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला शिकायचा आहे. तुम्ही तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये सांगू शकता. माझ्या चॅनलवर आणखी एक व्हिडिओ आहे जो तुम्हाला आवडेल, त्याला नक्की भेट द्या. नमो बुद्धाय.